बातमी, झारखंड पोलिसांनी गुरुवारी अमित साळुंखेला महाघोटाळ्यामध्ये अटक केल्यामुळे विरोधकांच्या आरोपांना आता धार आली आहे. अमित साळुंखे हा सुमित फॅसिलिटीजचा संचालक आहे. राज्यातील 108 रुग्णवाहिका 800 कोटींच्या घोटाळ्याचा हा सूत्रधार आहे, असा आरोप संजय राऊतांनी केला आहे. त्यासोबत 850 कोटींचं कचरा व्यवस्थापनाचं कंत्राट अमित साळुंखेच्याच कंपनीला देण्यात आलं. शिंदे पितापुत्रांचीच अमित साळुंखेवर मेहर नजर आहे, असा आरोप खासदार संजय राऊतांनी केलेला आहे. याशिवाय हा अमित साळुंखे हा श्रीकांत शिंदे मेडिकल फाउंडेशनचा आर्थिक कणा आहे. अमित साळुंखेनं घोटाळ्याचा पैसा या फाउंडेशनकडे वळवला असल्याचा आरोप संजय राऊत यांनी केला.
sumeet facilities हा विषय वाटतो तितका सोपा नाही. maharashtra तला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार आहे. ही कंपनी काय आहे, कोणाची आहे? Shrikant Shinde medical foundation, deputy CM उपमुख्यमंत्र्यांचे बाळराजे, त्यांचं एक मेडिकल फाउंडेशन चालवतात, फार मोठी सामाजिक सेवा वगैरे करतायत. या मेडिकल फाउंडेशनमधला जो पैसा आहे हा भ्रष्ट मार्गाने आलेला पैसा आहे, स्पष्ट दिसतंय. कारण हा अमित साळुंखे त्याचं सुमित फॅसिलिटीजला मोठमोठी कॉन्ट्रॅक्ट देण्याचं काम गैरमार्गानं शिंदे पितापुत्रांनी केलेलं आहे. मद्य घोटाळा समोर आला, त्या व्यक्तीला अटक केली. हा सगळा मद्य घोटाळ्यातला पैसा, या टेंडर घोटाळ्यातला पैसा श्रीकांत शिंदे मेडिकल फाउंडेशनमध्ये येतो आणि त्या माध्यमातून सामाजिक कार्य म्हणजे ब्लॅक मनी व्हाईट करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. देवेंद्र फडणवीस यांनी याचं गांभीर्य कळत नसेल तर त्यांनी खरं म्हणजे maharashtra चे मुख्यमंत्री आहोत आपण हे विसरून जायला पाहिजे.
तर राऊतांच्या आरोपांना उत्तर देण्यास बांधील नाही, पुरावे देऊन आरोप करा, असा पलटवार खासदार श्रीकांत शिंदे यांनी केला.
कोण संजय राऊत? कोण संजय राऊत? जो रोज उठून कुठलाच पुरावा न घेता लोकांवरती आरोप करणं, शिव्या शाप देणं आणि त्यांना तुम्ही दाखवणं, हे तुम्ही देखील जे आहे हे त्याची ती पार्श्वभूमी जी तपासली पाहिजे. कोणी काय बोलतंय म्हणून त्याचं टीव्हीवरती दाखवणं, नंतर ज्याच्यावरती बोलतायत त्याला जाऊन विचारणं, हे कोणी जे आहे ते बांधील नाहीये प्रश्नांचे उत्तर देण्यासाठी. जर पुरावे असतील तर तिथे बसून दाखवले पाहिजेत. उगाचच जे आहे कुठलेही आरोप द्यायचे आणि आम्ही त्याला बांधील म्हणजे बांधील नाही आहोत आम्ही कोणालाही उत्तर देण्यासाठी. कोण प्रश्न विचारतोय त्याला मी ओळखत नाही. आणि हे जनरलाइज स्टेटमेंट मी केलेलं आहे की कोणीही कोणावरती जर आरोप करत असेल तर ते पुराव्यानिशी करायला पाहिजे ना.